नमस्कार मी पंजाब टेक आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मी जात आहे मुंबई आदरला जात आहे आणि या ठिकाण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून आजारला शेतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शेत इच्छितो शेत की तुमच्यासाठी आनंदाची बातमी की तुमचे शेतीचे कामं करण्यासाठी एक जूनपासून ते सहा जूनपर्यंत राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा सहा तारखेपर्यंत सहा जूनपर्यंत शेतीचे कामं आटपून घ्या कारण की राज्यामध्ये राज्यामध्ये राज्या एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत हवामान कोरडा राहणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन घडणारे तुम्ही शेतीचे कामही करा कारण की राज्यामध्ये सात जून डि नंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार कुठं अतिमुसळधार कुठं रिमझिम पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस खूप झाला जमिनीमध्ये ओल भरपूर आहे पण पेरणीसाठी आपल्या शेत दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरून राजा पाच ते सहा दिवस म्हणजे एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत रजेव जाणार आहे म्हणजे तुम्हाला शेती कामं करण्यासाठी वेळ देणार आहे तुम्ही त्या सहा जूनपर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राजा सात जूननंतर दररोज पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणजे सात जून नंतर सातला थोडा वाढणार आहे आठला परत वाढत जाणार आहे नऊला परत वाढत जाणार आहे म्हणजे असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा जात लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला परत सांगतो की हा पाऊस तीस मेपर्यंत दररोज पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या भागात पडणारच आहे पण जास्त पाऊस मुंबईला मात्र आणखीन दोन दिवस म्हणजे पर म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन दिवस मुंबईला इगतपुरीकडं खूप पाऊस पडणार आहे पुण्याकडं खूप पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण राज्यात मात्र एक जूनपासून ते सहा जूनपर्यंत सूर्यदर्शन घालणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी वेळ देणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सहा जूनपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या सात तारखेपासून राज्यात परत पाऊस आला थोडे थोडी वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा जमिनीमध्ये ओल भरपूर आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा वा। अचानक वातावरणात बदल झालं तर लगेच एक कुठे अपेक्षित येणार आहे मी जात आहे म्हणजे मुंबईला जात आहे दादरला एका ठिकाणी मुलाखत असल्यामुळे तिथं दादर जात आहे त्या ठिकाणी जाता जाता आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला ह्या इगतपुरी जवळून हे आनंद दिलेलं आहे धन्यवाद